ऑफकोर्स मी त्याचे मूव्ही बघितले, त्याची जी गाणी होती तेव्हा मी कॉलेजमध्ये होते, तेव्हा they were so famous. म्हणजे सुबह सुबह जब खिडकी खोली आणि दुसरा कोणता होता?
यारो ना जाने मुझे.
यारो न जाने मुझे क्या हो गया. तर ही गाणी इतकी फेमस होती तेव्हा, म्हणजे जेव्हा कधी टीव्ही लावायचो तर तेव्हा like blockbuster songs. So of course I was like, जेव्हा जसं मी म्हटलं की येस, पहिल्यांदा बघितलं तेव्हा असं थोडं टेकन अबॅक झालं आणि I was like की यार हां, is a very good looking guy, हां, स्मार्ट गाय वगैरे, <laughs> जसा दिसत होता फिल्ममध्ये तसाच आहे वगैरे, <laughs> असं सगळं झालं. So yeah, of course I had seen his work and I knew that he was a big star.
पण नंतर मग एक बिग स्टार आहे आणि मग एकदम तुमच्याशी एकदम हळू बोलणं किंवा प्रेमाने बोलणं, ते हे एक्सपेक्टेड होतं का त्यांच्याकडून? असे फ्रेंडशिपसाठी इनिशिएटिव्ह घेणं असं सगळं एक्सपेक्टेड होतं का की?
हां, म्हणजे जनरली आपली काय नोशन असते ना, की बॉलिवूड स्टार्स किंवा हिंदीमध्ये काम करणारे जरा थोडेसे असेच असतात वगैरे. तसं नाही झालं. जसं मी म्हटलं तसं की पहिल्यांदा बघितल्यावर तसं मला वाटलं, पण then immediately in some time जसं मी म्हटलं की हां, it was very playful आणि व्हेरी, म्हणजे आम्ही लगेचच I think दुसऱ्या दिवशी वगैरे सगळेजण मिळून मढच्या त्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि it was very quick.
normal. okay. हं, हं, हं.
I
मग एकमेकांना फीलिंग्स कधी आला आणि नेमकं सुरू कुठे झालं रिलेशनशिप आणि कसं झालं?
think gradually गप.
It's organic growth of friendship सारखं तोच म्हणतात की
हां, मला वाटलं परत मला म्हणतोय की फसवलं.
<laughs> मला.
<laughs> तो झालाय, तो ठरवला आता, तो झाला, तो गेला.
ते ठरवलंय डायलॉग आता.
I think it is a very natural आणि काय
या.
मग प्रपोज वगैरे केलं होतं का?
तीन तोच म्हणतोय की एक फ्रेंडशिप चालू चालू एक एक वर्ष गेले, 2 वर्ष गेले, अडीच वर्ष गेले, 3 वर्ष झाले, तर मला असं वाटलं की काय विचारतोय मी यांच्या without, can I stay without her?
ओके.
त्यांच्या ही ना माझ्या आयुष्यात नाही असली तर काय होणार? शक्यच नाही, पॉसिबलच नाही. तरी मी त्याला प्रपोज केला की आता झालं फ्रेंडशिप, आता करूया काय.
हं. मग डायरेक्ट लग्नासाठी प्रपोज केलं?
या. हां, म्हणजे सुरुवातीचे काही दिवस आम्ही ॲज फ्रेंड्स होतो, पण नंतर-नंतर we started going around. But असं की नाही आपण लग्न करायचंय असं नव्हतं, की let's see. But then finally 2-2.5 वर्ष,
म्हणजे डेटिंग किती वर्ष होतं?
3.
2-2.5 वर्ष I think, yeah, approximately that only.
हं.
आणि त्यानंतर मग ऑफकोर्स प्रपोज करून मग then finally.
मग तुम्हाला विचारायचं की आता तुम्ही 2 वर्ष डेट केलत, पण त्याच्यानंतर एक असं असतं ना की हाच मुलगा आहे बाबा, मला ह्याच्यावर आयुष्य काढायचं आहे, की हा परफेक्ट माणूस आहे. कारण की काही क्वालिटीज असतात ज्या आपण आपल्या नवऱ्यामध्ये शोधत असतो की येस, जसं ते म्हणाले की फ्रेंडशिप हा मेन कोणत्याही रिलेशनशिपचा मेन पॉईंट आहे, तसं तुम्ही त्यांच्यामध्ये काय बघितलं की येस ह्याने प्रपोज केलंय, विचार म्हणजे विचार केला की डायरेक्ट हा म्हणून टाकलं?
हां. बरोबर. करेक्ट, करेक्ट. नाही, नाही, विचार तर प्रत्येक मुलगी करतेच. तसाही मी केला. पण मला एक गोष्ट आवडली, की जसं तो म्हणाला, की फ्रेंडशिप होती आणि काय मला हे करायला आवडतं, मला ते करायला आवडतं. सो तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला पार्टनर हवा असतो, राइट? ज्या पार्टनरवर तुम्हाला प्रत्येक आयुष्यातली गोष्ट शेअर करायची असते, एन्जॉय करायची असते आणि तरच ती रिलेशनशिप चांगली टिकते. त्याप्रमाणेच मला हे कळून चुकलं होतं, की यार मी मी खूप काही शिकतेय, कारण त्या रिलेशनशिपमध्ये ना तुम्हाला ॲज अ ह्युमन बिंग तुम्ही सुद्धा ग्रो झालं पाहिजे. नुसतंच सर्वाईव्ह करताय, एकमेकांबरोबर राहताय हेही तसं नाहीये. बट या I saw की मी ह्या रिलेशनशिपमध्ये खूप ग्रो होते, मला खूप काही शिकायला मिळतंय. I am becoming a better human being आणि ती देवाणघेवाण पण एका रिलेशनशिपमध्ये जरुरी असते. सो मला असं वाटलं की yes, of course he was an honest man. त्या गोष्टी ॲज अ पर्सन म्हणून सुद्धा तुम्हाला त्या गोष्टी बघायला लागतात की बा माणूस कसा आहे. तर माणूस म्हणून तो शब्दाला पक्का आहे, तो खूप जसं म्हटलं की ऑनेस्ट आहे आणि he loves living his life to the fullest, की आयुष्य की आता मी परवा काय करणार आहे, मी तेरवा, त्याचं ते थोडं कधी कधी हे असतं की जसं आत्ता म्हणजे आत्ता त्याला वाटलं की मी उठून मला जायचंय कुठेतरी फिरायला आउट ऑफ इंडिया, तर तो पटकन उठून निघून जाईल.
ओ.
So he lives life to the fullest आणि ते मला खूप आवडलं की आज जगायचं. सो अशा काही बऱ्याच गोष्टी होत्या ज्या मला असं झालं की हां यार, हे मला जमत नाहीये पण हे मला आवडतंय आणि हे मी ह्याच्याबरोबर करायला मला आनंद मिळतोय. So yes, I want him in my life as my partner.
Okay.